नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अन संतापलेल्या एकनाथ शिंदेंनी एका झटक्यात केलं मोठं मिशन लॉन्च. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीनंतर पुण्यामध्ये मोठ्या राजकीय उलथापालथ पाहावयास मिळत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी पदाधिकारी आणि माजी नगरसेवक पक्षाला जय महाराष्ट्र करून भाजपामध्ये प्रवेश करताना पाहावयास मिळत आहे. राज्यभरामध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढताना पुण्यामध्ये शिंदेची शिवसेना त्या प्रमाणात वाढतानाही पाहावयास मिळत नाही. ठाकरे यांच्या शिवसेनेतून बाहेर पडणारे नेते देखील भाजपचा पर्याय निवडत आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर पुण्यातील अवघे काहीच नेतेच शिंदेसोबत आले. नंतर मात्र कोणताही मोठा राजकीय प्रवेश पुण्यातून शिंदेच्या शिवसेनेत झाला नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवरती ठाकरेंच्या सेनेला पुण्यात गळती लागली आहे. मात्र हे नेते शिंदेच्या शिवसेनेचा पर्याय न स्वीकारता भाजपामध्ये प्रवेश करत असल्याचंही एकनाथ शिंदे यांनी स्थानिक नेतृत्वावरती संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने राज्यभरामध्ये ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून ठाकरेंच्या सेनेतील नेते शिंदेच्या सेनेत घेण्यासाठी रणनीती आखली जात आहे, त्याच पद्धतीने आगामी काळात पुण्यातील पक्षाची ताकद वाढवण्यासाठी मिशन पुणे लॉन्च केले असल्याचंही सांगितलं जात आहे. या माध्यमातून नाराज असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते आणि काँग्रेसमधील नेत्यांच्या आगामी काळामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश घडून येणार आहे. येत्या काही महिन्यामध्ये शिंदे सेनेमध्ये पुणे शहरातील दोन माजी आमदार आणि काही नगरसेवक प्रवेश करणार असल्याचा दावा शिंदेच्या शिवसेनेकडून केला जात आहे. तसेच सुप्रीम कोर्टात सुरू असलेल्या महापालिका निवडणुकीसंदर्भात निकाल लांबल्याने हे प्रवेश लांबले असल्याचे देखील शिंदेच्या शिवसेनेकडून सांगण्यात येत आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.